नात्याचं नातं हे प्रेमाचं नातीचं चांदण खेळ खेळतय मातीचं. आलं या मनात माझ्या, आलं या मनात, किंगव कळशा बघा सोन्या 302. धनाजी बंडगर बघा साहिल मुजावर, धनाजी बंडगर बघा साहिल मुजावर. अशी काढायची बाहेर. किंग कळशा सोन्या 302. धनाजी बंडगर आणि साहिल मुजावर वा कसा आहे माहितीये का? अशी काढायची बाहेर. ती चमचमती धार कशी घुसते आरपार, धनाजी बंडगराची रिंगटोन कशी घुसते आरपार, धान्य वाघाची तलवार.
बरोबर आहे.
म्हणून माझा देव म्हणत होता, अक्का माहेवा कसली आहे तुला कळण्यासाठी मी मुद्दाम लिहून दिलो होतो बरं का हा.
जसा देवा लागला गोपन हरीला बोलायला, गोपन हरीचा जीव थोडासा जरा हलका पडला. काय नाही, काय करायला लागत नाही आता, देव देतो तू बघतोया काय करायचं आणि काय नाही.
देवानं सांगितलं, आता भिऊ नको तुझ्या जीवाला, मी हाय र पाटीला, लग्नाचं कार्य आहे, अक्काला कशी आणायचं माझ मी बघतो. तू जायचं मंडपात आणि मंडपात काहीतरी कमी जास्त बघ म्हणल्या बरोबरीला.
जसं सांगितल्या बरोबर निघून गेला गोपन हरी, लागला होता सगळा मागचा बघायच्या टायमाला.
या वाणीच्या मंडवाला विचार केला, म्हणाला रात्री रात्र काढूया, उद्या ढालगावचा बाजार आहे.
बरोबर आहे.
अक्का माहेवाला चोळी पातळ घ्यायचा, यार माहेर करायचं आणि मग माझ्या अक्काला लग्नाला घेऊन यायचं म्हणून.
जसं सकाळच्या पारी लवकर उठायला, जसं निघून गेला ढालगावच्या पेटाला, ढालगावच्या पेटाला जाऊन सुना दुकानदाराला लागला होता बोलायच्या वेळेला.
काय केलं होतं माझ्या तान्या बिरुदेवानं?
जसं ताना बिरुदेव निघून आला ढालगावच्या पेटाला, दुकानदाराला लागला होता बोलायला, साडी चोळी दे मला ह्या लवकर या वेळेला.
आणि ढालगाव या गावाला, ढालगाव या
गावाला,
ढालगाव
या गावाला,
बाजारात
गावाला.
चोळी बघ या पातळ, मायवाला या
पाताळ.
चोळी बघा हे पातळ, मायवाला
एका जागा भेटारी आई, अरे इमोशनल फिर गेली, एका जागा फिरणारी आई, आपली आई लई भन्नाट, आपली आई लई झिंगाट. बघा विशाल, बघा माने हाय, शंकरशाही, बघा प्रेमी हाय. तर बापू विशाल माने काय म्हणतो या? जीवना भक्त ओंकार मंडळाचा अध्यक्ष आहे. विशाल माने काय म्हणतो या? अरे जळणार जळू दे, पळणार पळू दे, अजून जळवायचं. हे जळणार जळू दे, पळणार पळू दे, अजून जळवायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं जायचं. माग भुकणाऱ्या कुत्र्याला बिस्किट टाकून पुढं पुढं जायचं. तर दादोबा आपला गुरुमाऊली काय म्हणतो या?
काय म्हणतोय?
रावसाहेबांना काय म्हणतोय माहितीये का?
काय म्हणतोय सांगा बघू.